Okay, start करूया. Fine. Good evening all of you. आज महत्त्वाचा टॉपिक, महत्त्वाचा विषय आज आपण डिस्कस करणार आहोत आणि तो सर्वांना ॲप्लिकेबल आहे. इवन जे आता तयारी स्टार्ट करतायत 2026 साठी तर नाही, पण 2027 किंवा 2028 जे टार्गेट करतायत, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न असतो की आम्ही अभ्यास कसा चालू करू, आम्ही कोणते सोर्सेस वापरू, कोणती पुस्तकं वाचू, NCERT वाचू का स्टेट बोर्ड वाचू. तर ठीक आहे, तर ही महत्त्वाचे प्रश्न जे असतात नवीन विद्यार्थ्यांना, नवीन ॲस्पिरंट्सनाही भेडसावत असतात आणि तेच मुद्दे आज मी बऱ्यापैकी ॲड्रेस करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज MPSC, आता डिस्क्रिप्टिव्ह तर आहेच MPSC, ठीक आहे. तर जे NCERT किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं असतील तर ती MPSC ला कितपत युजफुल आहेत प्रिलिम्स आणि मेन्स दोन्ही एक्झामसाठी. इवन जे UPSC करतायत, <clears throat> ठीक आहे, किंवा UPSC target करतायत, तर त्यांच्यासाठी सुद्धा NCERTs ज्या महत्त्वाच्या असणार आहेत सब्जेक्ट वाईज आणि त्याचबरोबर स्टँडर्ड बुक्स कोणते असावीत, तर हे सुद्धा मी डिस्कस करणार आहे. तर आज डिस्कशनचं जे फोकस ग्रुप असणार आहे तो UPSC आणि MPSC दोन्ही करणारी मुलं असणार आहेत. MPSC मध्ये Rajyaseva, प्रिलिम्स आणि मेन्स, ठीक आहे. तर आजचा मुद्दा जो आहे तो NCERTs किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं, ठीक आहे. तर ह्यामध्ये आता बऱ्याच मुलांना दोन महत्त्वाचे प्रश्न असतात, NCERTs किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचावी का? आता क्लास नोट्स पण असतात, ठीक आहे, तर क्लास नोट्स सोडून ती पुस्तकं वाचायची का? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो प्रश्न नेहमीच बऱ्याच मुलांना पडत असतो, जे प्रिलिम्स किंवा मेन्स क्लिअर करत नाहीत बऱ्याच वेळेस किंवा 2-3 वेळा प्रिलिम्स फेल झालेले आहेत, तर त्यांना दिसतं की काही मुलंच फक्त प्रिलिम्स वारंवार पास होत आहेत, तर असं का? ठीक आहे, ही दोन महत्वाची प्रश्न जे आहेत ती पहिला मी ऍड्रेस करणार आहे, त्याच्यानंतर आपण वळूया बुकलिस्टकडे. तर पहिला मुद्दा NCERTs किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं यांचा फायदा काय होतो? तर पहिला मुद्दा जो आहे फायद्याचा, तर तो आहे स्टँडर्डायझेशन. ठीक आहे, स्टँडर्डायझेशन म्हणजे प्रमाणीकरण. तर स्टँडर्ड NCERTs आणि स्टेट बोर्डाची पुस्तकं ही एक स्टँडर्ड मानली जातात. का? कारण ते गव्हर्नमेंटची पब्लिकेशन्स आहेत. ठीक आहे, तर जिथे जिथं फॅक्च्युअल सपोज काही एक्झाम्समध्ये कॉन्ट्रोवर्सी येतात की बरेच मुलं म्हणतात की बाबा हे बरोबर आहे, तो बरोबर आहे. जसं ह्या वर्षी प्रिलिम्समध्ये प्रश्न होता की कॉन्स्टिट्युशनल मोरल कॉन्स्टिट्युशनल मोरालिटी, संविधानिक नैतिकता ह्याचा उगम कुठून झाला, इंग्लंडमधून झाला की अमेरिकेमधून झाला? ठीक आहे, तर काही मुलांनी स्टेट बोर्डाच्या पुस्तकाचा सोर्स दाखवला, त्याच्यामध्ये अमेरिका असं मेन्शन केलं होतं. थोडंसं तिथे सुद्धा डिबेट किंवा कॉन्ट्रोवर्सी आहे, पण MPSC ने कदाचित तो सोर्स वापरला असेल. ठीक आहे, तर मुद्दा काय, स्टँडर्ड, प्रमाण. NCERT आणि स्टेट बोर्डाची पुस्तकं गव्हर्नमेंटची पब्लिकेशन असल्यामुळे त्यांना प्रमाण मानलं जातं. इव्हन UPSCच्या एक्झाममध्ये जे ज्यांचा हिस्ट्री वगैरे ऑप्शनल असेल तर त्यांना माहिती आहे की बाबा NCERT मध्ये जो मॅप किंवा नकाशा दिलेला असतो त्याच्यामध्ये काही स्थानं किंवा जे लोकेशन्स असतात ते आयडेंटिफाय करण्यासाठी प्रश्न विचारलेला असतो. इव्हन MPSC मध्ये पण बऱ्याच वेळेस असे प्रश्न विचारलेले आहेत. जॉग्राफीच्या बाबतीत तर आपल्याला सर्व माहिती, जॉग्राफीमध्ये सुद्धा महत्वाचे मॅप्स वगैरे जे असतात किंवा cold current, warm currents, even glaciers, mountains वगैरे कुठं असतात किंवा GC Leong सारखी पुस्तकं फार महत्वाची असतात, त्यातले मॅप्स वगैरे हे स्टँडर्ड मानले जातात. ठीक आहे, किंवा त्यातल्या फॅक्च्युअल गोष्टी, त्यामुळे स्टँडर्ड NCERT आणि स्टेट बोर्डच्या पुस्तकं आपण एक प्रमाण किंवा स्टँडर्ड असं मानू शकतो. सेकंड, कॉन्सेप्ट. ठीक आहे, कन्सेप्ट क्लॅरिटी किंवा कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी. तर NCERT आणि स्टेट बोर्डाची पुस्तकं ह्यांच्यामध्ये जी भाषा असते खूप सिंपल, खूप सरळ असते आणि इझी टू अंडरस्टँड असते. ठीक आहे, आणि ह्याच्यामुळंच फायदा काय होतो तर ती जी भाषा आहे, ती जी लँग्वेज आहे, ती पकड ज्यावेळेस आपल्याला त्याच्यावरती चांगला कंट्रोल किंवा पकड निर्माण होते तर ती भाषा आपण डायरेक्टली आन्सर रायटिंगमध्ये यूज करतो. ठीक आहे, बऱ्याच वेळेस प्रश्न जे असतात ती NCERT मधून काही बरेच विचारले जातात. एस्पेशली जॉग्राफी सारखा पेपर असेल, हिस्ट्री सारखा पेपर असेल तर डायरेक्टली प्रश्न NCERT मधून विचारलेले. फॉर एक्झाम्पल 2015च्या UPSC मेन्समध्ये मेसोलिथिक पेंटिंगवरती प्रश्न विचारला होता आणि तो डेटा, तो रेफरन्स जो आहे किंवा ती जी माहिती होती ती फक्त NCERTच्या जे इंट्रोडक्शन टू आर्ट नावाचं पुस्तक आहे तर त्याच्यामध्येच ती माहिती आहे. ठीक आहे, तर कन्सेप्च्युअल क्लॅरिटी बरोबर ती भाषा किंवा त्यातला जो कंटेंट आहे त्याच्यावरती डायरेक्टली प्रश्न विचारले. जॉग्राफीमध्ये बऱ्याच वेळेस कोल्ड करंट, वॉर्म करंट, त्याची कारणं काय किंवा मान्सून बद्दल प्रश्न, ही सगळे NCERT मध्ये कंटेंट ऑलरेडी दिलेला आहे. ठीक आहे, त्यामुळं इतर सोर्सेसच्या मागे पळण्यापेक्षा जे हातात आहे किंवा जे सोपं आहे, समजण्यासाठी सुद्धा सोपं आहे, तर त्याला फॉलो करण्याचा प्रयत्न करा. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो डायरेक्ट क्वेश्चन्स. ठीक आहे, कारण जे महत्वाचे कीवर्ड्स आहेत किंवा डायरेक्ट क्वेश्चन्स ह्याच्यावरून विचारले. फॉर एक्झाम्पल हिस्ट्रीमध्ये अरिघट्टा जे आपल्या 6वी 7वीच्या NCERT मध्ये अरिघट्टा हा शब्द दिलेला आहे, तर ह्याचा अर्थ काय असा UPSC ने प्रिलिम्स मध्ये विचारला होता. तर हे पर्शियन व्हील किंवा वॉटर लिफ्टिंग व्हील असं याला म्हटलं जातं, तर त्याच्यावरती प्रश्न विचारला होता. इव्हन ब्रह्मदेय म्हणजे काय किंवा एरीपट्टी म्हणजे काय, हे शब्द NCERT मध्ये मेन्शन केले आहेत एका टेबल फॉर्म मध्ये, तिथून डायरेक्टली प्रश्न विचारलेली आहेत. किंवा इव्हन हिस्ट्री तर आहेत म्हणा, जॉग्राफीमध्ये सुद्धा बऱ्याच कन्सेप्ट आहेत. सायन्समध्ये तर एस्पेशली NCERT किंवा स्टेट बोर्डाच्या पुस्तकांमध्ये जिथं क्लासिफिकेशन, वर्गीकरणचा मुद्दा असेल तर तिथे इमेजेस दिलेले असतात प्राण्यांच्या किंवा वनस्पतींच्या, तर त्यामुळं एक मेमरी किंवा पिक्टोग्राफिक मेमरी जी असते किंवा लॉंग टर्म मेमरीमध्ये ते फिट होतं आणि आपल्याला पटकन क्वेश्चन्स ऍड्रेस करणं किंवा अटेम्प्ट करणं सोपं जातं. तर ह्या तीन गोष्टींमुळं NCERT किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं ही फार महत्वाची आहेत. ठीक आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे, काही मुलं प्रिलिम्स वारंवार पास होतात आणि तीच पास होत असतात. इव्हन 50 ते 60, 50-60 टक्क्यापेक्षा जास्त मुलं ही रेग्युलरली प्रिलिम्स पास होत असतात. आणि जी नवीन मुलं येतात किंवा बऱ्याच वेळेस जे प्रयत्न करत असतात पण त्यांना प्रिलिम्स क्लिअर करता येत नाही, तर ते असं का होतं? ठीक आहे, काहीच मुलं का पास होत असतात. आता ह्या वर्षी सुद्धा 2025च्या प्रिलिम्समध्ये, म्हणजे आता ह्या MPSC राज्यसेवेमध्ये जी जुने अभ्यास करायची मुलं कंबाईनची असतील किंवा Rajyaseva ऑब्जेक्टिव्हची तयारी करायची, तर त्यांचा प्रिलिम्सला स्कोर, इव्हन त्यांनी प्रिलिम्ससाठी काहीही तयारी न करता फक्त परीक्षेला जाऊन बसली तरी सुद्धा त्यांचा स्कोर 120, 25, 30, 35 वगैरे अशा रेंजमध्ये आहे. तर असं का होतं? कारण त्यांनी कुठेतरी स्टेट बोर्डाची पुस्तकं असतील किंवा एक त्यांचा अभ्यास जो असतो त्यांनी मेन्सचा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने केला होता. आता एक मेट्रोलॉजीचे आपले एक सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत वैभव लव्हाळी म्हणून, तर त्यांचा असा अनुभव होता की त्यांनी काहीच प्रिलिम्सची तयारी केली नाही, कारण त्यांची डिस्क्रिप्टिव्हची तयारी काहीच नव्हती. ठीक, त्यांना करायचं सुद्धा नव्हतं, ऑलरेडी सिलेक्टेड होते, पण त्यांनी प्रिलिम जस्ट दिले आणि त्यांचा 130 का 32 स्कोर येतो. ठीक आहे, तर का त्यांनी एक तर ऑब्जेक्टिव्ह मेन्स जी होती राज्यसेवेची त्याचा अभ्यास चांगला केला होता. पण काही मुलं जी असतात तर ती स्टेट बोर्डाची पुस्तकं असतील किंवा UPSC मध्ये सुद्धा, आता मी सुद्धा त्याच्यामध्ये येतो. UPSC मध्ये मी ज्यावेळेस माझा पहिला दुसरा अटेम्प्ट होता तर NCERTs वगैरे मी खूप जास्त चांगल्या पद्धतीने वाचल्या होत्या. अजूनही काही गोष्टी मला चांगल्या आठवतात आणि त्याच्यानंतर मला कधी गरज नाही पडली इतके डिटेलमध्ये वाचायची. ठीक आहे, तर त्यामुळं प्रिलिम्समध्ये मी कधीच प्रिलिम्स माझी कधी हुकली नाही. ठीक आहे, तर NCERTs किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं आणि त्याच्यामधला जो कंटेंट आहे, त्याच्यामधल्या ज्या कॉन्सेप्ट्स आहेत, तर ह्याच्यावरती जेव्हा चांगली पकड येते ऑटोमॅटिकली त्याचा फायदा आपल्याला एक्झाममध्ये प्रिलिम्स असू द्या, मेन्स असू द्या, त्याच्यामध्ये नक्की होत असतो. त्यामुळं नक्कीच स्टेट बोर्डाची पुस्तकं असतील किंवा NCERTs असतील वाचा. बरेच प्रश्न कॉन्सेप्च्युअल असतात, फक्त ऐकून किंवा क्लास नोट्सवरती फक्त डिपेंडंट राहिला तर परीक्षा क्लिअर होणार नाही. जरी प्रिलिम क्लिअर झाली, मेन्स शेवटी लिहायची आहे, पुन्हा तिथं कॉन्सेप्ट आल्या, कंटेंट आला, लँग्वेजवरती होल्ड आला. ठीक आहे, त्यामुळे NCERT आणि स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचा, नक्कीच फायदा तुम्हाला होणार आहे. ठीक आहे, आता मी क्लास वाईज आणि सब्जेक्ट वाईज कोणत्या NCERT किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं महत्वाची आहेत तर ती डिस्कस करणार आहे.
ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर जी booklist for MPSC Rajyaseva preparation आणि UPSC त्याच्यासाठी NCERT सुद्धा मी मेन्शन केलेले आहेत. आणि जे मराठीमधून प्रिपरेशन करतायत त्यांनी मराठीच्या ज्या स्टेट, मराठी आपल्या महाराष्ट्राच्या स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत तर त्याच्यामध्ये क्लास वाईज मी मेन्शन केलेलं आहे, ते नोट डाऊन करा. आणि ही PDF मी ग्रुपवरती सुद्धा शेअर करतो, टेलिग्राम चॅनल आपल्या स्टेपअपच्या. <clears throat> ठीक आहे. तर मराठी मीडियमात आणि जे इंग्लिशमधून तयारी करत आहेत राज्यसेवेची, तर इंग्लिशमध्ये सुद्धा ही स्टेट बोर्डाची पुस्तकं अवेलेबल आहेत. आणि ज्यांना वाटतं की NCERTs वाचायचे आहेत तर ते सुद्धा NCERTs वाचू शकतात. त्याचा फायदा डेफिनेटली MPSC राज्यसेवेमध्ये सुद्धा होणार आहे. कारण काही विषय असे आहेत की जसं जॉग्रफी असेल तर जॉग्रफीसाठी मुलं अजून सुद्धा NCERTs refer करतात. ठीक आहे. आता ज्यांचं इंग्लिश चांगलं आहे किंवा इंग्लिश समजतं किंवा इंग्लिश फॉलो करतायत तर त्यांना काही अडचण नाही. Okay, now coming to GS1 subject. आता जर प्रिलिम्सचा जर आपण विचार केला ना तर आपल्याला मेनली 6 सब्जेक्ट्स आहेत. ठीक आहे. Economy, geography, polity, history, environment, current affairs. ठीक आहे. हे मोस्टली हे 6 विषय असतील. Polity, economy, geography, history, okay, science, technology विषय झाला. 7 विषय आहेत. करंट आपण बाजूला ठेवू, करंट अफेअर्स. ठीक. करंट अफेअर्ससाठी कोणती पुस्तकं वगैरे ते तुमच्यावरती तुमचं डिस्क्रिप्शन आहे, कोणता सोर्स फॉलो करायचा. इव्हन वेद सुद्धा तुम्ही रेफर करू, आपलं वेद सुद्धा चांगलं मॅगझिन आहे, ते सुद्धा फॉलो करू शकता. ठीक आहे. Now coming to GS paper 1, तर पहिला विषय आर्ट्स अँड कल्चर. ठीक आहे. तर ह्याच्यासाठी कोणते स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत, तर 6वी, 10वी आणि 11वीची स्टेट बोर्डाची जी पुस्तकं आहेत तर त्यामधून आर्ट आणि कल्चर हा मुद्दा तुम्ही कव्हर करू शकता. ठीक आहे. हे मराठी मीडियमसाठी आहे आणि मराठी किंवा आपलं जे MPSC Rajyaseva करतात. इंग्लिश मीडियम जे NCERT ज्यांना फॉलो करायचं आहे तर त्यांनी सुद्धा आर्ट्स अँड कल्चर एकतर 6वीची NCERT आहे जी ancient India cover, ancient history cover करते, 7वीची NCERT medieval India cover करते. ठीक आहे. आणि 11वी आणि 12वीच्या, 11वीमध्ये इंट्रोडक्शन टू आर्ट आणि 12वीमध्ये का हँडीक्राफ्ट्स वगैरे त्याच्याबद्दल NCERT आहे. तर ह्या NCERT तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. Okay, ancient medieval India Maharashtra state बोर्डामध्ये 6वी आणि 11वीची स्टेट बोर्डाची पुस्तकं तुम्ही रेफर करू शकता. NCERT मध्ये आता मेडिवल इंडियासाठी मी तुम्हाला 7वीचं आणि 12वीचं पुस्तक सांगितलं, तर NCERT मध्ये एक सतीश चंद्रा नावाची, सतीश चंद्रा सरांची एक जुनी NCERT आहे. ठीक आहे. तर त्याच्यामधून काही सिलेक्टिव्ह पोर्शन तुम्हाला फक्त सिलेक्टिव्ह पोर्शन करायचं. फॉर एक्झाम्पल मुघल्स, ठीक आहे, किंवा विजयनगर. तर असे महत्वाचे जे टॉपिक्स आहेत जे हाय लिंक किंवा ज्याच्यावरती प्रश्न डेफिनेटली UPSC विचारतं, तर हे टॉपिक्स तुम्ही ह्याच्यातून कव्हर करा. आणि प्रत्येक पुस्तकाच्या शेवटी एक लिस्ट दिलेली आहे कीवर्ड्सची, महत्वाच्या शब्दांची, आणि त्याचा अर्थ दिलेला आहे. ठीक आहे. तर ते सतीश चंद्रा NCERT मधून तुम्ही करू शकता. न्यू NCERT तर ह्या झाल्या 6वी 7वीच्या. ओके, थर्ड विषय मॉडर्न इंडिया.
आता मॉडर्न इंडिया म्हटलं तर बरेच मुलं चांगले चांगले रेफरन्स, मोठे मोठे रेफरन्स बुक्स वगैरे वापरतात. काही लोक ग्रोवर वापरतात, ग्रोवर इंग्लिशमध्ये सुद्धा मराठीमध्ये, स्पेक्ट्रम इंग्लिशमध्ये मराठीमध्ये, ठीक आहे. किंवा कोणी कोणी समाधान महाजन वगैरे वापरत असतात किंवा सर आपले दांगटे सरांचे नोट्स वापरत असतात, तर त्या वापरू शकता. पण जी स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत किंवा NCERT आहेत, त्या डेफिनेटली जो कंटेंट तुम्हाला वाटतो रिपीट होतोय तो हटवा, पण काही टेबल्स, इमेजेस वगैरे दिले असतात ते बघा, कारण त्याच्यावरती प्रिलिम्समध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त असते. क्लास आठवीचं जे मॉडर्न इंडियाची NCERT आहे, सॉरी, मॉडर्न इंडियावरती स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे आणि 11वी 12वीमध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. इंग्लिश किंवा NCERT जे प्रिफर करतायत UPSC वाले, तर त्यांनी ओल्ड बिपिन चंद्राचं एक NCERT आहे, जसं सतीश चंद्रा सरांचं होतं तसं बिपिन चंद्रा सरांचं, ठीक आहे. तर बिपिन चंद्रा फॉलो करू शकता NCERT आणि न्यू NCERT आहे ते फॉलो कराच. आणि जर तुम्हाला वाटलं स्पेक्ट्रम किंवा दुसरं एखादं स्टँडर्ड बुक वगैरे असेल तर तुम्ही रेफर करू शकता, ठीक आहे. मॉडर्न इंडियाबद्दल इतका इश्यू नाहीये, पण एन्शियंट आणि मेडिवल जे आहे तर ते व्यवस्थित तुम्ही स्टेट बोर्डाच्या पुस्तकामधून करून घ्या, ठीक आहे. आता पुढचा विषय जो आहे तो पोस्ट इंडिपेंडन्स. आता पोस्ट इंडिपेंडन्स वरती जनरली प्रश्न कमी असतात, चिपको किंवा अपिको आंदोलन वगैरे असे प्रश्न विचारलेली आहेत प्रिलिम्समध्ये सुद्धा. तर पोस्ट इंडिपेंडन्स मेनली मेनसाठी खूप महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आपली जी महाराष्ट्र स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत त्याच्यामधून क्लास 9 किंवा 9वीचं पुस्तक, 12वीचं पुस्तक हे तुम्हाला वाचायचं आहे आणि पॉलिटिकल सायन्स वर्ल्ड आफ्टर 1991 हे 12वीचं पुस्तक आहे, तर त्याच्यामधून तुम्हाला हा पार्ट करायचा आपल्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामधून. आणि NCERT class 12 आणि पोस्ट इंडिपेंडन्स इंडिया, मॅग्रॉ हिल पब्लिकेशनचं पोस्ट इंडिपेंडन्स इंडिया हे पुस्तक आहे, किंवा NCERT class 12 जी आहे 12वीची पुस्तक NCERTचं, तर त्याच्यामधून पोस्ट इंडिपेंडन्स इंडिया जो मेनसाठी महत्वाचा पोर्शन आहे तो इथून ह्या पुस्तकातून आपला कव्हर होईल. Next world history. Okay, 11वीचं आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे पॉलिटिकल सायन्स आणि 12वीची हिस्ट्री, त्याच्यामध्ये आपल्याला वर्ल्ड हिस्ट्री काही चॅप्टर्स आपल्याला कव्हर होतील. आणि NCERT जर बोलायचं झालं तर 9वी 10वीच्या ज्या NCERTs आहेत त्याच्यामधून महत्वाचे जे टॉपिक्स आहेत आपल्या मेन्सच्या सिलेबसमध्ये ते आपले कव्हर होतील. आणि अर्जुन देव सरांचं स्टोरी ऑफ सिव्हिलायझेशन हे पुस्तक आहे, खूप छान पुस्तक आहे, खूप छान स्टोरी आहे त्याच्यामध्ये, स्टोरी फॉर्ममध्ये पूर्ण जे मॉडर्न वर्ल्ड हिस्ट्री आहे आपली तर ती छानपैकी दिलेली आहे. वाचत म्हणजे असं वाटतं की फक्त ती वाचत राहावं. रिव्हिजन करण्यासाठी फार सोपं आहे, लँग्वेज खूप सोपी आहे, गोष्टी पटकन लक्षात येतात, राईट. फक्त ते स्टोरी फॉर्ममध्ये, असं पॉईंट फॉर्ममध्ये नाहीये, तर स्टोरी फॉर्ममध्ये असल्यामुळे छान मजा सुद्धा येते आणि वाचायला चांगलं वाटतं. तर अर्जुन देव सुद्धा तुम्ही रेफर करू शकता किंवा नवीन NCERT जे आहेत 9वी आणि 10वीच्या त्या रेफर केल्या तरी वर्ल्ड हिस्ट्री जो मेन्सचा पोर्शन आहे तो आपला कव्हर होऊन जाईल. ओके, आता सोसायटी. आता सोसायटी हा जो सब्जेक्ट आहे ना तो प्रिलिम्सला इतका महत्वाचा नाही, ठीक आहे.
प्रिलिम्सवरती आता काही गोष्टी असतात एज्युकेशन, हेल्थवरती वगैरे, त्याच्या मागच्या फिलॉसॉफीज वगैरे, तर अशा प्रिलिम्समध्ये MPSC मध्ये विचारतात किंवा सोशल कॅपिटलचं म्हणजे काय असं कन्सेप्ट एकदा UPSC मध्ये विचारलं होतं, पण इतकं याच्यावरती प्रश्न येत नाहीत प्रिलिम्समध्ये. मेन्ससाठी खूप महत्वाचं आहे, कारण GS paper 1 मध्ये सोसायटीमधून 80 ते 90 मार्कांचे किंवा 100 मार्कांचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे जवळपास 7-8 प्रश्न आपण पकडू शकतो. तर खूप महत्वाचं आहे. आपल्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकामधून क्लास 11, 12 सोसायटी तुम्हाला करायचं किंवा क्लास नोट्स तुम्ही वापरू शकता, त्याच्यातून कव्हर करा. अदरवाईज जे NCERT जे आहेत 6वी ते 9वी ह्याच्यामध्ये बेसिक इन्फॉर्मेशन आणि 11वी 12वीच्या ज्या NCERT आहेत सोसायटीच्या त्या फार महत्वाच्या आहेत. ठीक आहे, तर सोसायटी करून घ्या. आत्ता सध्या जे 26 साठी वगैरे करतायत ते तर डेफिनेटली त्यांना काही कामाचं नाहीये, पण जे 27 साठी वगैरे जे आता सुरुवात करणार आहेत तर त्यांनी सोसायटी वगैरे वाचून घ्या आत्ताच. ठीक आहे, ओके. Next geography. आता जॉग्रफी हा जो विषय आहे तर स्टेट बोर्डाची पुस्तकं 6वी 7वी पासून जॉग्रफी प्रत्येक पुस्तक, प्रत्येक ह्याच्यामध्ये, प्रत्येक क्लासमध्ये जॉग्रफीवरती काही ना काहीतरी कंटेंट पुस्तक वगैरे आहेच. ठीक आहे, त्यामुळे 6वी ते 12वी सर्व पुस्तकं जे आहेत ते जॉग्रफीचा कंटेंट कव्हर करतील आणि त्यासोबत GC Leong सुद्धा आपल्याला करावं लागेल. ठीक आहे, GC लिऑंगच्या इमेजेस वगैरे त्याच्यावरून प्रश्न MPSC मध्ये सुद्धा विचारतात आणि UPSC मध्ये सुद्धा, UPSC साठी सुद्धा GC Leong खूप महत्वाचं आहे, प्रिलिम्स आणि मेन्स दोन्ही. NCERTच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर येस, क्लास 6 टू क्लास 12 जेवढ्या NCERTs आहेत सगळ्या तुम्हाला कराव्या लागतील. ठीक आहे, महत्वाचे 11वीची NCERT फार महत्वाचे आहेत, 2 NCERTs आहेत, तर महत्वाचं. 12वीची एक NCERT human geography, human and economic geography, ती सुद्धा तुम्हाला करावी लागेल. ओके, हे झालं आपलं पेपर 1 बद्दल. आता पेपर 2 बद्दल आपण चर्चा करू. आता पेपर 2 मध्ये महत्वाचे सेक्शन जे आहेत ते पॉलिटी, सोशल जस्टिस, गव्हर्नन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स. तर ह्याच्यामध्ये सोशल जस्टिस आणि गव्हर्नन्स हा जो सेक्शन आहे तर ह्याच्यावरती असं कोणतंही स्पेसिफिक पुस्तक किंवा NCERT किंवा स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये स्पेसिफिक कंटेंट नाही. ठीक आहे, पॉलिटी जे नागरिकशास्त्र वगैरे आपण 6वी 7वी 8वी 9वी पर्यंत वाचलंय तोच पॉलिटीचा भाग असणार आहे. तर ती पुस्तकं वाचून घ्या व्यवस्थित, 6वी 7वी 8वी 9वी 10वीचे. इतिहास बरोबर नागरिकशास्त्र हा विषय संलग्नित आहे, त्यामुळं अर्धा पोर्शन जो असेल तो पॉलिटिकल सायन्स किंवा हा पॉलिटीचा असेल, नागरिकशास्त्र सिविक्सचा, तर तो सगळे स्टेट बोर्डाचे पुस्तकं 6वी ते 12वी पर्यंत असतील. आणि दुसरं लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक तर बरेच जण फॉलो करतात, तर ते फॉलो केलं तर छानच आहे. आणि NCERTs मध्ये जर बोलायचं म्हटलं तर 9वी ते 11वी डेमोक्रेटिक पॉलिटिक्स पार्ट 1 पार्ट 2 हे 9वी 10वीच आहेत. आणि 11वीचं इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क फार महत्वाचं पुस्तक आहे, त्याच्यामधून भरपूर प्रश्न, एकतर लिबर्टी म्हणजे काय वगैरे असे प्रश्न UPSC ने विचारलेत कन्सेप्च्युअल. ठीक आहे, त्याचा मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग काय वगैरे असे प्रश्न विचारलेत. आणि सेकंडली त्यातला जो कंटेंट आहे ना तो डायरेक्टली आपल्याला एक्झाममध्ये वापरायचा. फॉर एक्झाम्पल जी 10वीची डेमोक्रेटिक पॉलिटिक्स जी NCERT आहे किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क, तर त्याच्यामध्ये काही महत्वाचे जजमेंट, ज्युडिशरीचा रोल वगैरे हे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये परमानंद कटारा केस 1990-91 असेल तर त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने राईट टू हेल्थ हा सुद्धा आर्टिकल 21चा भाग आहे असं सांगितलं होतं.
तर ह्या फॅक्च्युअल गोष्टी लक्ष्मीकांतमध्ये वगैरे नाही आहेत. ठीक आहे, कदाचित आता केसेस वगैरे त्यांनी ऍड केले त्यामुळे असेल सुद्धा, पण ही बेसिक इन्फॉर्मेशन, महत्वाची इन्फॉर्मेशन राईट टू हेल्थ बद्दल ही NCERT मध्ये मेन्शन केलेली आहे. ठीक आहे, तर त्यामुळं कंटेंट जो त्यातला आहे ना आणि लँग्वेज सोपी असल्यामुळे डायरेक्टली आपल्याला आन्सर रायटिंग मध्ये यूज करण्यास मदत होते. तर हे झालं पॉलिटीबद्दल. सोशल जस्टिस आणि गव्हर्नन्स तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तर क्लास नोट्स वगैरे वापरा किंवा गव्हर्नन्सच्या नोट्स ज्या आहेत मी आपल्या जे क्लास मराठी आणि इंग्लिश दोन्ही बॅचना नोट्स आपल्या गव्हर्नन्सच्या दिल्या, बेस्ट नोट्स आहेत, डायरेक्टली एक्झाम रेडी नोट्स आहेत त्या. ठीक आहे, डिटेलमध्ये पण आहेत, कॉम्प्रिहेन्सिव्ह आहेत, सगळे टॉपिक्स कव्हर करतायत. तर किंवा तुम्हाला दुसऱ्या कोणत्या क्लासच्या वापरायच्या असतील त्या सुद्धा वापरा, नो इश्यूज. ठीक आहे, आणि न्यूजपेपर मात्र फॉलो करा गव्हर्नन्ससाठी आणि सोशल जस्टिससाठी. ठीक आहे, IR एक बेसिक कोणतंही पुस्तक वापरा ज्याच्यामधून जे हिस्टॉरिकल भारताचे रिलेशन्स कसे आहेत एक संदर्भ तुम्हाला समजून येईल, भारताचे अमेरिकेबरोबर संबंध कसे होते, वर खाली कसं झालं, इंडिया रशिया रिलेशन्स किती महत्वाचे आहेत, इंडिया चायना रिलेशन्स कसे 1945-47 पासून कसे रिलेशन्स आहेत, कोणते युद्ध कशामुळे झाली वगैरे, किंवा आता सध्या काय परिस्थिती आहे. तर ह्यासाठी हे सगळं समजण्यासाठी एक पुस्तक, कोणतंही बेसिक पुस्तक वापरा आणि करंट अफेअर्स मात्र वाचणं खूप गरजेचं आहे इंटरनॅशनल रिलेशनच्या तयारीसाठी. मेन्सचा विषय आहे, हे तिन्ही विषय मोस्ट मेन्सचे आहेत. पॉलिटी जो आहे तो आपल्या प्रिलिम्सचा भाग असणार आहे. Okay, now coming to paper 3. आता पेपर 3 मध्ये पुन्हा महत्वाचे जे सेक्शन्स आहेत, इथे आपल्याला पेपर 2 मध्ये चारच महत्वाचे घटक आहेत. पेपर 3 मध्ये आपल्याला economics, agriculture, science tech, environment, disaster आणि इंटरनल सिक्युरिटी हे 6 आपल्याला सब्जेक्ट त्याच्यामध्ये दिसून येतात. तर इकॉनॉमिक्स हा जो विषय आहे तो मोस्टली आपल्याला प्रिलिम्समध्ये सुद्धा महत्वाचा आहे आणि मेन्समध्ये सुद्धा. मेन्समध्ये 50% वेटेज हे फक्त ह्या पार्ट, सॉरी 50% नाही, 30% वेटेज म्हणू मी, 30% इकॉनॉमिक्सला आहे आणि इंडियन इकॉनॉमी अँड ॲग्रिकल्चरसाठी जवळपास 20% आपण वेटेज पकडूया. ठीक आहे, म्हणजे 50% इकॉनॉमिक्स अँड ॲग्रिकल्चर. बाकी हे खालचे जे विषय आहेत, इंटरनल सिक्युरिटी 4 प्रश्न येतात, डिझास्टर एन्व्हायरमेंटवरती 2 प्रश्न, सायन्स टेकवरती 2 प्रश्न, तर असे हे 50% वेटेज ह्या 2 सब्जेक्ट्सना आणि 50% ह्या खालच्या 4 सब्जेक्ट्सना आहे. ठीक आहे, तर इकॉनॉमिक्ससाठी इकॉनॉमिक्स हा जो पोर्शन आहे तो 6वी ते 12वी सगळ्या NCERTs मध्ये डिस्ट्रीब्युटेड आहे. ठीक आहे, त्यामुळे सगळ्या NCERTs फक्त आपल्याला इकॉनॉमिक्ससाठी वाचाव्या लागणार. इव्हन जॉग्राफीमध्ये सुद्धा काही कंटेंट आपल्याला इकॉनॉमी रिलेटेड दिसून येईल, ॲग्रिकल्चर वगैरे. ठीक आहे, ॲग्रिकल्चर बाबतीत सुद्धा तसंच आहे. NCERT जर विचार केला तर 6वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी ॲग्रिकल्चरसाठी ह्या महत्वाच्या आहेत आणि NCERTs economics, Indian इकॉनॉमीसाठी 9वी, 10वी, 11वी ह्या खूप महत्वाच्या आहेत. मायक्रो इकॉनॉमिक नका करू, पण मॅक्रो इकॉनॉमिक्स आणि 9वी, 10वी, 11वी ह्या NCERTs मात्र व्यवस्थित करून घ्या. आणि एक स्टँडर्ड बुक कोणतंही तुम्ही वापरू शकता, मराठीमध्ये असेल तर मराठीमध्ये वापरा किंवा इंग्लिशमध्ये असेल तर मग श्रीराम वगैरे त्यांची पुस्तकं आहेत.
ॲग्रिकल्चरबद्दल, सायन्स टेक, पुन्हा सायन्स टेक बेसिक सायन्स आपण NCERT किंवा स्टेट बोर्डाच्या पुस्तकामधून करू शकतो, पण सायन्स टेक्नॉलॉजी जो मेन्सचा पोर्शन आहे तर तो खूप डायनॅमिक आहे. ठीक आहे, तर रिसेंट डेव्हलपमेंट्स ज्या असतील किंवा नॅनो मिशन असेल, बजेटमध्ये काही प्रोव्हिजन्स असतील तर त्या स्टडी करणं सायन्स टेक साठी गरजेचं आहे. आणि त्यासाठी बेसिक पुन्हा NCERT state board आणि जो डायनॅमिक पोर्शन आहे किंवा जो मेन्सचा सिलेबस आहे त्यासाठी आपल्याला क्लास नोट्स किंवा स्वतः आपल्याला तयार करावी लागेल किंवा क्लासमध्ये फॅकल्टी जे असतात ते करून घेतात तुमच्याकडून तयारी. नेक्स्ट एन्व्हायरमेंट, MPSC साठी जर विचार करता एन्व्हायरमेंटचा तर स्टेट बोर्डाची पुस्तकं वगैरे तुम्हाला मिळणार नाहीत किंवा त्याच्यामध्ये कंटेंट नाही भेटणार, पण लॉजिक बुस्टरचा जो कंटेंट आहे, लॉजिक बुस्टर जे बुक आहे आपलं स्टेपअपचं, तर त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटचा एक 40 ते 50 पानांचा पोर्शन असेल, तेवढा केला तरी 5 पैकी एक चार प्रश्न तरी कमीत कमी किंवा 5 प्रश्न तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. क्लास नोट्स आणि न्यूजपेपर, जे मेनसाठी न्यूजपेपर महत्वाचा असतो एन्व्हायरमेंटला, कारण प्लास्टिक पोल्युशन, प्लास्टिक रेग्युलेशन्स वगैरे किंवा सँड मायनिंग हे इश्यूज न्यूजपेपरमध्ये छानपैकी कव्हर होतात, राईट. NCERTच्या बाबतीत जर विचार करायचं म्हटलं तर क्लास 12 12वी जी आहे, क्लास 12वीची NCERT आहे सायन्सची, तर त्याच्यामध्ये चॅप्टर 13 ते 16 हे जे आहेत बायोलॉजीची NCERT class 12 chapter 13 ते 16 ह्याच्यामध्ये 4 चॅप्टर्समध्ये एन्व्हायरमेंटचा बेसिक पोर्शन खूप चांगला कव्हर झालेला आहे. तर इंग्लिशमध्ये जे तयारी करतायत त्यांनी डेफिनेटली हे पुस्तक वाचा एन्व्हायरमेंटसाठी. आणि आता मार्केटमध्ये काही NCERTचे ट्रान्सलेशन वगैरे ट्रान्सलेट झालेली पुस्तकं पण अवेलेबल आहेत, तर मराठीमधून शक्य झालं तर वाचून सुद्धा घ्या, खूप महत्त्वाचं ही NCERT आहे. ठीक आहे. आणि बाकी UPSCची किंवा जे UPSC तयारी करतायत तर त्यांनी एन्व्हायरमेंट चांगला तयारी करा. एक चांगलं पुस्तक जसं की शंकर IAS असेल किंवा PMF IAS असेल तर ह्यांचं पुस्तक वापरा, कारण एन्व्हायरमेंटवरती खूप प्रश्न UPSC मध्ये विचारतात प्रिलिम्समध्ये. ठीक आहे. डिझास्टर मॅनेजमेंट स्टेट बोर्डाचं असं पुस्तक नाही आहे, पण NCERT class 8 त्याच्यामध्ये बेसिक कॉन्सेप्ट किंवा त्याच्या महत्वाचे जे प्रोव्हिजन्स आहेत तर तो पोर्शन NCERT मध्ये कव्हर झालेला आहे. आणि डिझास्टर मॅनेजमेंटसाठी करंट अफेअर्स म्हणजे न्यूजपेपर आणि स्वतःच्या नोट्स किंवा क्लास नोट्स तुम्ही वापरून ते टॉपिक्स डिझास्टरचे कव्हर करा. इंटरनल सिक्युरिटी पुन्हा एखादं पुस्तक जर मार्केटमध्ये अवेलेबल असेल मराठीसाठी डिस्क्रिप्टिव्हसाठी तर ते फॉलो करा. एखादं कोणतंही पुस्तक असेल किंवा जर इंग्लिशमध्ये तयार करत असाल तर अशोक कुमार सरांचं एक बुक आहे इंटरनल सिक्युरिटीवरती, ते तुम्ही करू शकता. ठीक आहे. किंवा क्लास नोट्स आपले श्रीधर सर इंटरनल सिक्युरिटी ते घेतात तर त्या क्लास नोट्स वगैरे किंवा बाकी मार्केटमध्ये जे तुम्ही जर क्लास नोट्स तुम्हाला वाटल्या तर त्या सुद्धा रेफर करू शकता. ओके, आता मोस्टली हे सब्जेक्ट्सवरती कव्हर झाले. तर GS4 बद्दल पुन्हा UPSC किंवा जे दिल्लीमध्ये प्रिपेअर करतात त्यांना माहिती आहे, मोदी जैन सरांचा असेल किंवा लेक्सिकन वगैरे अशी पुस्तकं ते वापरतात. कोणतंही एक पुस्तक एथिक्ससाठी वापरा. मराठीमध्ये जर तुम्ही तयारी करत असाल तर एथिक्स आपल्या संदीप कवडे सर आहेत, तर त्यांच्या एथिक्सच्या हँड रिटन नोट्स आहेत. ठीक आहे, त्या तुम्ही वापरा. अदरवाईज तुम्हाला वाटलं की दुसरं पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते चांगलं वाटत असेल तर ते सुद्धा वापरा. एथिक्ससाठी काही मुद्दा नाही, मेन्सचा हा विषय महत्वाचा आहे. आता ही जी लिस्ट होती, ठीक आहे, ती सर्वांसाठी आहे. कोणीही UPSC किंवा MPSC descriptive राज्यसेवेची तयारी करताय तर त्यांनी सर्वांनी NCERT किंवा स्टेट बोर्डाची पुस्तकं नक्की वाचा. कन्सेप्च्युअल क्लॅरिटी खूप महत्त्वाची असते. आता प्रश्न थोडेसे कन्सेप्च्युअल किंवा कन्सेप्ट ओरिएंटेड प्रश्न आपल्याला प्रिलिम्समध्ये सुद्धा दिसत आहेत. जॉग्रफी, पॉलिटी असेल, इकॉनॉमी असेल, ठीक आहे, तर नक्कीच वाचा. अदरवाईज फक्त फॅक्च्युअल गोष्टी किंवा रट्टा मारून परीक्षा पास होणं prelims, it's a very difficult job. ठीक आहे, तर तुम्हाला कॉम्बिनेशन फॅक्च्युअल गोष्टींचा रट्टाबाजी वगैरे तो पण भाग करावा लागणार आहे, पण त्याच्या जर फाउंडेशन स्ट्रॉंग असेल, कन्सेप्ट चांगली असेल तर रट्टाबाजीच्या गोष्टी सोप्या होतात. कारण आजच एक दोन स्टुडंट आले होते, ते प्रिलिम्सची तयारी करतायत, तर ते म्हणे की सर आम्हाला बायोलॉजी किंवा त्याच्या क्लासिफिकेशनमध्ये प्राणी हे ते लक्षात राहत नाही. तर मी म्हटलं यार पुस्तकामध्ये बघा, स्टेट बोर्डाची पुस्तकं असतील किंवा आपल्या NCERT असेल तर त्याच्यामध्ये क्लासिफिकेशन बरोबर प्राण्यांची इमेज फोटो सुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, जसं आर्थ्रोपोडा असेल, आर्थ्रोपोडा म्हणजे मल्टिपल लेग्स वगैरे, पोडा म्हणजे पाय, मल्टिपल असं त्याचा अर्थ होतो. तर मग आर्थ्रोपोडामध्ये समजा खेकडे असतील, कीटक वगैरे असतील, तर ते फोटो दिलेले आहेत ना, तुम्ही रिलेट करू शकता. प्राण्याचा फोटो समजला जर लक्षात राहिला तर तुम्ही पटकन त्याचे फीचर्स वगैरे त्या क्लासशी कम्पेअर करू शकता. ठीक आहे, तर खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात बारीक सारीक, तुम्ही भरपूर गोष्टी शिकायला मिळतील. तर नक्की ही पुस्तकं वाचा. आणि ही जी बुकलिस्ट आहे ती मी आपल्या ग्रुपवरती टेलिग्राम स्टेपअपच्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करतो. नक्की डाउनलोड करा आणि ही पुस्तकं तुमच्या जवळ ठेवा, खूप महत्त्वाची आहेत. आणि जोरदार अभ्यास करत राहा, तयारी करत राहा. काही डाऊट असेल तर आमच्या ऑफिसमध्ये या, फॅकल्टीशी भेटा, कोणत्याही फॅकल्टीला काही डाऊट्स असेल विचारा, डाऊट क्लॅरिफाय करून घ्या. आणि ऑल the very best. काहीही मनामध्ये गोंधळ नको आणि मिसगाईड होऊ नका, व्यवस्थित फोकस वेमध्ये अभ्यास करा. All the best, thank you.